हा, तेच तेच ते ते नाही, ते दोन नंबर.
चालते चालते चाल. मोरया. तर मित्रांनो, आत्ताच गणपती बाप्पा आपल्या इथून गेले आणि तिथून ते रस्ता जे आहे ना, नाली ती फुटली होती, तिथून ट्रॅक्टर काढायला खूप परेशानी झाली, पण गेले मस्त सावकाश आणि बरोबर गणपती बाप्पाचे आगमन आज झाले. आणि हे बघा, लाईनवालेचे पुन्हा असे धंदे चालू झाले. बरोबर सणासुदीच्या दिवशी लायसन लाईन घालून देते मातीत. गणपती असो, दुर्गाजी असो, बरोबर लाईन चालली जाते. तर मित्रांनो, हे आहे आपल्या घरच्या गणपती बाप्पासाठी केलेलं छत आणि बरोबर लाईन गेली म्हणून आम्ही थांबलो. आणि हे बघा कसं बढिया केलं आम्ही, थर्माकॉलचं बनवलं, जबरदस्त सगळं डेकोरेशन रेडी केलेलं आहे. फक्त गणपती बाप्पा आता विराजमान व्हायचे आहे, लाईन याची वाट आहे बस. एक डाव लाईन आली की बस काम जमलं आपलं.
मका नाही आणला तरी आता घरी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, जोरात बोल रे. आला रे आला गणपती बाप्पा, आय! Ganpati Bappa Morya. धन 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 धडंग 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 धडंग. ये गणपती बाप्पा आले. मोरया. पाठ नाही ठेवा लागत, ऐ पाठ नाही ठेवा लागत, पाठ मावत नाही, पाठ मावत नाही. ए सोनताई, ते हार हार धर पांढरा. सोनताई, हार ओढून धर, गणपती बाप्पा बसत नाही. तर मित्रांनो, आता आमचे गणपती बाप्पा विराजमान होत आहे मंदिरामध्ये आणि प्रवीण भाऊच्या हस्ते.
पाणी पिऊन
पन्नी काढ, पन्नी काढ, काढता येत नाही. अरे काढता येत नाही रे, प- अरे पन्नी काढता येत नाही, खाली अटकून आहे ते. पन्नी ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव, भारी आहे ते. दाबून आहे ते पन्नी, खाली ठेव म्हणलं ना मग.
निवडलं नाही का? निवडलं नाही.
हा, आत्ता निघाले गणपती बाप्पा. घे खाली, घे खाली, घे खाली, लय जागा, येऊ दे खाली, येऊ दे, येऊ दे, येऊ दे खाली, येऊ दे. पाहिजे इकडे तिकडे धक्का नको लागू देऊ, बरोबर बसव गणपती बाप्पाले. बढिया, पाहिजे बरोबर ठेवतो.
बसला का नाही?
कलर करून घालला तुला लसण पडलं.
Ganpati Bappa
Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया, ये ये Ganpati बाप्पा ये.
Ganpati Bappa आम्हाला अंधारातून दूर कर, अंधारातून दूर कर आम्हाला, लवकर आमचं उद्या उदे.
बघा मस्त लाईट लागला, जमचम करते जबरदस्त जबरदस्त कलर बदलवते, लाइटिंग मस्त, पानं गिनं जबरदस्त रेडी करून ठेवला आम्ही छत.
टोपली पाहिजे मस्त.
खराब होते म्हणजे ते पाट्या
आहे हो टोपली, थांबा देतो. सब आहे.
हे की बा, पण मी काम हात खाली घालून
बोले काय
शंकराचा कलर आहे, शंकर भगवानचा.
अरे
तर अशा प्रकारे आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला आहे. आमच्या इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपती बाप्पा बसले, एकही वर्ष नाही झालं की असं बसला नाही म्हणून. अरे तुम्हाला गणपती बाप्पा आपल्या इथे बसले तर
खूप छान.
तुला कसं वाटते का?
ते तुला मेन मेन व्यक्तीला विचारा.
होय दिदूबार, कसं वाटत आहे गणपती बाप्पा बसले तर? छान ना? हे एवढी तरुण होती, मंदिर करा मंदिर करा आणि गणपती बाप्पा बसवा, सकाळीच तयारी करा.
खुश आहे का तू? हा, भैयाला विचारा, भैयाला. हा हा हा, कसं वाटतंय गणपती बाप्पा बसले तर?
भैया कशी वाटते गणपती बाप्पा बसले तर?
छान. ये मी मग.
छान. त्याच्या तोंडाचं नाव आहे निघत नाही थकल्याच्या, नुसतं मोबाईलच्या ते काड्या काढते.
कसं वाटते का?
हे आमची सोनू दिदी आता सगळं हार गीर सगळं लावा लागली त्याच्यात. ए
बाबा घरी नाही का?
हाय हाय,
आहे ते आणा होती आता तुपाची दिवाळी.
तुझे काय म्हणणं आहे की येताना डीजे लावायला पाहिजे आहे की नाही, आणि जाताना चुपचाप एकदम शांतपणे, नाही तर लोक कसे मग दारू गिरू पिऊन धिंगाणे करते, चांगलं नाही. ते एक व्हिडिओ आला ना त्याच्यात म्हणते वर्गण्या करते म्हणते यांनी दारू पिऊन धिंगाणे करते म्हणते. काही काही लोक फक्त बरं, बाकीचे नाही. बाकी काही लोक खूप सुंदर राहते, मस्त सजवत, मस्त धूमधडाक्यात नेते.
काय बाबा, हे झाडतो का मग सगळं झाडाच लागतं.
आता आरतीच्या वेळेस अगोदर झाडून टाकणं.
बर.
चुप राहते का? ए, आरती वाहत आहे आणि जेवू लागला का तू?
चल मग जेवायला.
हो ना तर
हा.
फटाके बॅन बॅन बरोबर गणपती बाप्पा बसवायच्या आधी लाईन आली आणि आता आम्ही गणपती बाप्पा बसवली. आता आम्ही आरती करणार.
मंगलमूर्ती ओसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. हातातून कट नाचे गणपती, शंकर पार्वती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओसी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन.
के पुष्पगुच्छ.
पुष्पांजली समर्पयामि.
जय मन मा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए बस.
भाऊजी, हे आता पुढच्या वर्षी असं जास्त आणता.
हो ना, लई आणतो तिथं दा.
हे बाई, हे पाहिलं ना भाऊजी, असं वाटतं अंबानीच्या घरी असं राहते ते पाहिलं हो.
हो का? हे जाडी का? तू जाडी म्हणा लागली का ते खालचं?
जाडी हे असं राहते तिथं.
हा. हे लई मोठे आणा लागते. आता हे चड्डे आणायला जातो ना.
मोबाईल काय पाहिजे बा? आरती ए मोबाईल आरती दे.
मोदक केले ना, मोदक दे.
कापूर विजू द्या लागल नंतर धुपटाचं.
तिथं खाली ठेवलं. ऑन नाही ऑन नाही होती बाई लहान मुलगी.
तर अशा प्रकारे आरती झाली आणि आता व्हिडिओ सुद्धा इथं चेंज करतो. Ganpati Bappa Morya. Bye, good night.